कोसळल्याप्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्टिस्टिक कंपनी मालकासह सल्लागार आणि पुतळा उभारणीच्या कामात सहभागी असलेल्या व्यक्तींवर मालवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. आर्टिस्टिक कंपनीनं राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याच्या उभारणीचं काम केलेलं होतं आणि त्या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर पुतळ्याप्रकरणी विरोधक आक्रमक झालेले आहेत. शिंदे जबाबदारी झटकतायत असा आरोप हुसेन दलवाई यांनी केलेला आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सरकारवर आक्रमकपणे टीका केली आहे. मालवणमधील पुतळ्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. राज ठाकरे यांनी सुद्धा ट्विट करत संतप्तपणे सवाल विचारलेले आहेत. दरम्यान या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आधार म्हणून साधं पौलाद वापरल्यास गंजण्याचा धोका असतो, त्यामुळे 316 रोडचे स्टेनलेस स्टील वापरले जातं. महाराजांच्या पुतळ्यासाठी काय वापरलं गेलं? महाराजांच्या धातूची जाडी सरासरीपेक्षा जास्त होते, त्यामुळे आतला आधार अधिक भक्कम हवा होता, तो तसा होता का? 15 दिवसांमध्ये पुतळ्याचं धातुकाम पूर्ण होऊन उभारणी सुद्धा झाली. इतका कमी वेळ मिळणं तांत्रिकदृष्ट्या अयोग्य याची कल्पना आयोजकांना होती का? तर असे काही अनुत्तरित प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळणं अपेक्षित आहे. तर आपण पाहतोय मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आता संतप्त जनभावना सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत. 8 महिन्यांमध्येच हा पुतळा कोसळलेला आहे, मात्र या ठिकाणी आता नवा पुतळा उभारू असं दीपक केसरकरांनी म्हटलेलं आहे. आर्टिस्टिक कंपनी मालकासह सल्लागार आणि पुतळा उभारणीच्या कामात सहभागी असलेल्या व्यक्तींवर मालवण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. आर्टिस्टिक कंपनीनं राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याच्या उभारणीचं काम केलेलं होतं आणि त्या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर पुतळ्याप्रकरणी विरोधक आक्रमक झालेले आहेत. शिंदे जबाबदारी झटकतायत असा आरोप हुसेन दलवाई यांनी केलेला आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सरकारवर आक्रमकपणे टीका केली आहे.
मालवणमधील पुतळ्यावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. राज ठाकरे यांनी सुद्धा ट्विट करत संतप्तपणे सवाल विचारलेले आहेत. दरम्यान या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आधार म्हणून साधं पौलाद वापरल्यास गंजण्याचा धोका असतो, त्यामुळे 316 रोडचे स्टेनलेस स्टील वापरले जातं. महाराजांच्या पुतळ्यासाठी काय वापरलं गेलं? महाराजांच्या धातूची जाडी सरासरीपेक्षा जास्त होते, त्यामुळे आतला आधार अधिक भक्कम हवा होता, तो तसा होता का? 15 दिवसांमध्ये पुतळ्याचं धातुकाम पूर्ण होऊन उभारणी सुद्धा झाली. इतका कमी वेळ मिळणं तांत्रिकदृष्ट्या अयोग्य याची कल्पना आयोजकांना होती का? तर असे काही अनुत्तरित प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं मिळणं अपेक्षित आहे. तर आपण पाहतोय मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी आता संतप्त जनभावना सुद्धा पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहेत. 8 महिन्यांमध्येच हा पुतळा कोसळलेला आहे. मात्र या ठिकाणी आता नवा पुतळा उभारू असं दीपक केसरकरांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.